हो, नवीन एक काय?
No makeup, no high heels, किधर तू चाहे किधर दिल मेरी चीज, मेरी सोनी दे, चीज मेरी सोनी.
Yes I am.
मी गाणं म्हणतोय.
मागून
टेन्शन मध्ये तू रिलॅक्स, मी सगळं झटतो कोण खातो कोण चलतो कोण बोलतो.
अखिलेश, काय वाटतं अखिलेश तुला हे बघून सगळं?
अखिलेश मॅच आज आज I P L आज
अखिलेश मॅच आज ए
I P L आज.
अच्छा ओके. किधर कुठे चाललाय तू?
तरी तर माझी खोपडी. आम्ही आज चाललोय कराडी.
खराडीत चाललोय आपण.
मग काय एरियाचं नाव?
आपण विहारात चाललोय ना?
एरियाचं नाव काय पण?
वेळुवन बुद्ध विहार, विमाननगर.
वेळुवन बुद्ध विहार विमाननगर. नमस्कार, चला जाऊयात.
काय म्हणलास का?
ऐका, आम्ही करतो.
ओ जी बिल्ला मार रहा तू.
आम्ही चाललोय आता विहारामध्ये पाय पडायला.
हम्म
कुठं जायचं?
सो गाईज, आता आम्ही आलोय बुद्ध विहारात दर्शन करायला.
हो का?
दाखव नाही गाईज, थायलंडची मूर्ती आहे. ताई ओपनिंगला आलतो, ओपनिंगला आलतो बोलते.
हा सिद्धू
सिद्धू पार टेन्शन मध्ये.
खाली मी रोहनकडे बघतेय कारण तो माझ्याकडे बघतोय. रोहन ओके.
कसं दुखतोय रे माझं, काय माहिती असं.
सो आम्ही निघालोय आता अं, अं, विहारामध्ये चाललोय आम्ही जरा पाया पडायला. आम्हाला दर्शन करायचं होतं रोहनला, हो ना?
दर्शनासाठी.
हम्म तर आम्ही निघालो विमाननगरमध्ये, जे रामवाडीमध्ये वेळुवन बुद्ध विहार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही लास्ट माझ्या व्हिडिओमध्ये I think ते विहार पाहिलेलं. मी विहाराच्या ओपनिंगला गेले होते. तर आता आम्ही निघालोय. दादांना कॉल केलेला, आम्ही थोड्याच वेळात विहारात पोहोचतो, तर शेवटपर्यंत सोबत राहा. माझ्यासोबत आहे सिद्धू संभाजीनगरवाला.
सिद्धू पंजाबी वाला.
हा नाही रे. आणि दुसरी आहे
सिद्धू वाळुंजनगर वाळुंजवाला,
हाय गाईज,
असलीशा समीक्षा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे
असले ओके.
सिद्धू वाळुंजवाला,
सिद्धू भाई वाले वाला,
सिद्धू बजाजनगरवाला.
सिद्धू भाऊ वडेवाले, मी बोलू
सिद्धू भाई बाजीनगरवाला.
सिद्धू
का? सिद्धू भाऊ वडेवाले,
कोणता वडा? कोणता वडा
वडेवाले.
तुझा डायलॉग घे ना एकदा फेमस.
नको,
वरचा आहे ना, वाईड अँगल आहे का?
वाईड मध्ये.
ए, दीदीचा बर्थडे, हॅपी बर्थडे करा दीदीला. करा ना. काय म्हणते?
फक्त सेटिंग कर तुझ्या हिशोबाने.
हा हा.
आपल्याला दिसेल दिसत आहे ना.
ए, चला आता सगळे नाही का जोरात हॅपी बर्थडे रोहन दादा म्हणा. चला, वन टू थ्री.
खूप मस्त असा बड्डे झालाय. केक सेलिब्रेशन पण झालं आता विहारात. मुलं होते खूप सारी, चिल्ली पिल्ली गँग, चिल्लर पार्टी.
मग मग मी कसं म्हणायला लावलं मग एक दोन तीन
सिद्धूनी ब्लॉग घेतला.
तीन हॅपी बर्थडे.
हॅपी धकड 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 धक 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 धक.
आता विहार एक नंबर विहार.
विहार कसं वाटलं तुला? कसं वाटलं विहार? मस्त ना?
आता अखिलेश येतोय, त्यामुळे थांबलो इथं खराडीला. त्यानंतर जाणार काहीतरी पेट पूजा.
आणि त्यांची गाडी थांबली
योगेश भाऊकडे चाललोय, मास्टर शेफ योगेश.
आणि मला वाटलं इथे त्यांचं योगेश.
नाही,
नाही नाही, लांब आहे थोडं अजून. तिकडे भेट.
योगेशनी इंडियन इंडियन डिश चालू केलेत ना.
येस, मग तिकडेच भेटूया, तिकडेच काहीतरी खाऊयात.
तर
थोडा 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 टेन्शन मध्ये आता डायरेक्ट तंदुरी चिकन पोटामध्ये.
रोहन
वडा दिसत नाही.
सिद्धू मुसेवाला, सिद्धू
वाळुंजवाला.
सिद्धू
बजाज नगरवाला
वडेवाला वडेवाला.
बजाज नगरवाला
हा नाही हो, बजाज नगरवाला
वडेवाला आहे. मग
सिद्धू, तुला टेस्ट आवडली का इकडली?
काय खाल्लं नाही मी असं.
आधी काही खाल्लं नाहीस का?
हे लय भारी होतं ते, पहिलेच खाल्लं होतं ना मी, लय भारी होतं, मला लय आवडलं. घेत आहे घ्या, बोल.
बस झालं.
नाही, तू घे भाऊ,
घेतो मी. हो, घ्या तुम्ही पाहुणं, टेस्ट करा.
तू हसून घे. तू लय
घे ना.
नानी मन लावून माझा व्हिडिओ बघा. या पोराने पार नको नको केले.
ते नाही वेटरी वाट
हळूहळू पिण्या टाकतो, माझ्या संग बी भांडतो, रोहनला माझ्या संग भांडायला लावतो आणि का दात काढाय मोकळा होता. अजून बी हसते, वाटत ना काहीतरी खुशाल हसतोच अजून बी. हा रोहन,
मुर्ग मुसल्लम
रोहन काय बोललास का?
टेस्ट फर्स्ट बाईट एक नंबर.
वाव, थांबा खात झालं.
सिद्धू
मी पार अर्ध खाल्लं.
मग आता सातवा आठवा घास आहे बा, अर्धी अर्धी संपले बी, इतकी भारी भाजी.
नाहीस हा? हा तो निसतास
एक नंबर.
कांदा नाही दिला रे.
रोहन.
ओके मध्ये जेवण वगैरे झाले.
हम्म.
बारा चौतीस झालेत. बड्डे झाला शिळा. आज लागले दुसरा दिवस.
ताई
आता रस्त्यात काय त्यांना थंड वगैरे प्यायचं खायचं बघू, भेटलं तर. शक्यता नाही पण शक्य शक्यतो भेटलं तर कंटिन्यू ब्लॉग राहील. जर थंड भेटलं तर. आता हा ब्लॉग इथेच एंड होईल. बाकी thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. Bye bye, take care, good night.
Happy birthday.
Good night.
आज मेरे भाई का जन्मदिन है. आज हमारे भाई ने बहुत पार्टी दी हमको और योगेश भाई ने हमको इतने बारह मुर्ग मुसल्लम खिलाए.
इतना मजा आया हमका, इतना मजा आया, आप हम खाना ही भूल गया, पेट भर गया हमारा.
हस तो हस तो हस.